आता देवदर्शन हे झालं बघा आणि सगळी तर ना जेवायला बसलोय. मस्त असं चिंचेचं झाड आहे या.
हजार आली मला तिकडे लाईन आहे ना अजून.
आणि इथं म्हणलं आता संध्याकाळचे हा?
काय झाडाला का झाडाखाली,
हा?
झाडाला का झाडाखाली.
चिंचेचं झाड आहे.
चिंचेचं झाड आहे, झाडाच्या खाली बसलोय जेवण करायला.
झाडाला नाही.
आणि बावड्या काय काय सांगतो, काय केलं प्रियंकाने बावड्या?
ते मग झालं झालं गेलं.
हा?
ते पडत.
कधी?
नाही म्हणले तर बसलोय जेवायला, झालं देवदर्शन हे हे सांगाव तुम्हाला म्हणून व्हिडिओ चालू केलेला आहे. मस्त असं मामीने बघा भाकरी, चपात्या, ठेचा, वांग्याची भाजी, गवारीची शेंग बनवून आणली या. आणि मामी कोंडी येत होत्या दोघी पण, त्यांनी मिळून बनवलंय. आणि सगळेजण इथं ब- जेवण करतात. मी चिवडा आणलेला आहे जिंतीवरनं.
जिंतीवनं चिवडा आणलाय.
हे फक्त चिवडा खात बसल्या तिघ जण तिकडे बघा, सागर भैया ते सगळी.
अगं जेवण केले त्यांनी.
आणि इकडं कसे कोणी कुठं पण बसलंय, मेळ्याने कोणच बसलं नाही. इथं तीन, तिथं तीन, तिथं तीन, तिथं तीन, तिथं तीन, सगळे बसल्यात.
तसंच म्हणायला लागतंय काय.
हे तुझा फोन ठेवून नंतर बोल, नंतर बोल. इकडं छान असं वातावरण आहे.
मस्त असं वातावरण आहे.
इकडं चिंचा किती आहेत तिकडं पण.
मामे मामे पैसे बसले बघ, मामे काय म्हणतात.
कुठं? हो, इकडं पण नाही चिंता येतं.
लय चिंचा लागलं.
इकडे काय आहे ही?
ती मेथीची भाजी आहे.
इकडं मेथीची भाजी, इकडं इकडं गहू आहे बघा. आणि इकडं सगळी फुलांची अशी बाग आहे मस्तपैकी गुलाबाच्या. तर लय भारी वाटतं इथं सगळं बघा. इकडं लिंबूनी, तिकडं इकडं पालकीचं भाजी. आणि हो का मामा तर काय हसवतातच.
अरे पाच मिनिटं सुद्धा उभा राहून द्या, एक सेकंद सुद्धा नाही, दोन सेकंद.
मंदिरात मस्त तीन तास लाईनीला थांबून गेले, पण मम्मी तर सांगते की नीटनाटकं पाय सुद्धा पडून दिलं नाही. आणि बघा कसं काय मस्त पैकी अशी गुलाबाची झाड आहेत बघा. इकडं पालक आहे, इकडं अशा गाड्या लावल्यात आणि छानसं असं बघा मस्तपैकी बसल्यात हे कसे. तर बघा मी आता एक गुलाब घेते छोटंसं. हा सापडलं सापडलं. नाही छान नाही पण चला जाऊ द्या, नंतर घेते. शेताचा मालक शेताचा मालक बघा आम्ही आल्या आल्या खेळत होता की नाही का, दुसरी येतात आणि तर पंतरवाळ्या हे टाकून जातात, घाण करून जातात. त्यामुळे एवढी माणसं बघून तर आम्हाला खवळलंच, त्यांना वाटलं लय घाण करते ना.
पुढच्या वेळेस यायच्या आधी आधी बुकिंग करा, म्हणजे पुढच्या वेळेस कसं आहे जिरून
शंभू
<laughs> काय ही जागा बुकिंग करायची बाई
जागा ही बुकिंग समजा आजची.
जेवायला नाही मंदिरात पुजारी नाही.
मग. हा हा का म्हणलं ही जागा बुकिंग करायची.
काय झालं?
कुणाला काय केलं र?
रोज रोज गर्दी अशी
हा, रोज.
हे काय म्हणलं ते
कंप्लीट दोन अडीच तास आम्ही लाईनीत उभा राहिलो होतो.
मग भावड्या तो काय म्हणणार हे तोर मोकळा
दोन अडीच तास बर का. आणि दर्शन घ्यायला ना फक्त मुंडकं टेकून दिलं दोन
मग किती वेळ बाकी
सगळं बघ, साहेबांना सोडलं दोनशे रुपये ते हे काढलं.
सेकंद, मूर्ती सुद्धा नीट बघून दिली नाही, हात पण जोडून दिली नाही, मुंडकं
वर गेलं
बाटली लागली ती
टेकवलं की निघा.
वडापाव खाल्ला बर का, वडापाव खाल्ला तवर तर साहेबाच कॉल झालं.
तो प्यायला काढ की ती नाही
म्हणलं आरती फिरते पूजा
आणि ह्याचं झालं चालू किस्सा आपलं, प्रियंकाने असं केलं आणि तसं केलं सांगायचं. जेवायला बसलं आल्यापासून त्याचं चाललंय या. म्हणलं झालंय देवदर्शन, आता जायला येताने लवकर आलतो आम्ही, कारण आहे ना माघारी जाऊन करमाळा, शेगूड आणि राशीन हे सगळं देव करायचं होतं, पण आम्हाला नाही तर किती वाजले भावड्या?
घरी गेलं सांगतो हे तीन निघायला सुखी होती तिघ जण वर सुखी होते सगळं. ओके काय मी बाहेर आहे ना ती पिशवी ना अशी डोक्यावर घेऊन तीन तास थांबलो असतो तरी मला परवडलं असतं.
हो, साडेचार पावणे मामी चिवडा पावणे पाच वाजलेत आता इथंच. मग हा ती चौघ जण बाहेरच होती.
मला हात लावून चुकी केली होय.
बरं झालं, मी तर म्हणलं बायाने तर काय काय बोलून बसला असता, बरं झालं बाहेरच आहेत.
वहिनी म्हणले अहो तुम्हाला कळतंय का हातामाय पण ही गळ्यात म्हणले दोन कवड्या घातल्या तू काय पूजा झाली उचल म्हणले बाहेर. मी हात जोडला मला दिला सपकट होय. हात जोडा एवढं टाइम आहे मला तुझ्याकडं जाहीर हाणतो हात जोडतो का इथं म्हणलं मग
ती बाबा काय म्हणत
मी म्हणलं अहो पाया. मग ते दुसरा जो हे होता ना आपला पुजारी, ते म्हणला अरे चल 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 होता, थांबा मला थांबा थांबा. त्याने गन घेऊन लावूस तर मला लावायला घेतला आणि माझा कपाळ गेला वहिनीचा आलं.
आता म्हणलं असं घेतलं तेव्हा तू गेला वहिनी
वहिनीला मला लावायला घेतला, मी गेलो वहिनीला लागला, परत मला घेतला म्हणून.
नंदा मामीला आणलं गो अशी मुलगी करून आई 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 करून असं टेकवलं.
कंटाळा आलेला गेला. पण आता गाडीवर प्रवास करायचा, थंडीचा दिवस आहे. नव्याने गुलाब तोडून आणलं. अरे ते आजोबा धरून हाणत्या ना.
व्हिडिओ बघते ना.
आणि हे प्रियंका लागली बिताडे बघायला काय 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 दातीच के काय तुझं बांधलं तू बांधलं देवी कुठे
कुठे शंभू? अरे नीट उभं राहू वाटत नव्हतं. तिला पांडे चांगले पण तुझी म्हणल्यावर चांगले होते.
तिच्या अंगात अवसर नाही ती होल बनली होल बनली मामा तिच्या येऊन पडला. म्हणलं मामा कुठून आलं? मला बाहेर टाकायला होतं.
ढकलल्या पिवडी नाही.
एक जण डुबरातलाच गाडा एक मुंडी बुकी द्यायला, एक जण डाका वाढायला.
होय खरं काय?
एक जण देव दाखवायला.
हे म्हणजे देव दाखवतो असं करून सप्पा द्यायचा तो एवढं टाइम आहे का?
अरे मी ना तिथं पाय पडले का नाही म्हणलं आता इकडून समोर ना बघा जायला लागले, तिघी जणी उभा होता. निघा निघा म्हणलं, तिकडे इकडे नाही अजिबात यायचं.
त्यातले लय पुजारी आपल्याला ओळखत होते, ते सिक्युरिटी वगैरे सगळं.
हा
एक जण एवढं खाली खाली बाबू बघतोच मला आता त्यांच्या अकरा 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 पाच आहेत काय तुमच्या अकरा.
तर बाकीच बाहेरच होते अजून.
दोनशे
अरे तर
तरी आम्ही बाहेर होतो.
दोनशे दोनशे रुपये देऊन आम्ही पाया पडायला गेलो.
पाचशे पाचशे आणि दोनशे फक्त एकाच दर्शन आहे. फुकटवाल्यांना आंबाबाईचं तोंड पण नाही बघायला.
विका हा बाहेरच.
फुकटवाल्यांना तीन तास मध्ये थांबायचं.
थोडस पण आता बरं झालं आता.
अरे मी असं करतो त्या गर्दीत मला ढकललं ते बाबा ते बघितलं तर बघितलं मी असं केलं तेव्हा सबका तोंडावर टाकला.
वहिनी वहिनी मला बघून सगळं चुकलेलं प्रियंकाचं आणि वहिनीचं.
कशाच काय घातली म्हणे उजव्या डोळ्यावर टाकला कोणी काय असं करत बाहेर आलं.
अयो उजवान डावा.
लय काय आज
ए, चाललात होय तुम्ही?
चालली मग. मी पाणी नाही पिली, थांबा मला घ्यायचंय.
पाण्याची बाटली द्या एक.
चला आता निघतो घरी.
गाडीतच चालली वा.
हम्म?
पण इथलं वातावरण लय भारी वाटलं बरं का.
अरे मी काय म्हणतोय माहितीये का, मी म्हणलं आता शिक मी झालो अजून तिघ पुढं आपली समजा अकरा नऊ जण माग असतात असं म्हटलं नऊ जण पुढं आलं म्हणलं हे कधी आले माझ्या पुढे?
जेवायला.
नऊ जण माझ्या पुढे कधी गेले? म्हणतो माझ्या एकट्याचं दर्शन झालं कारण एक नंबरला मी होतो ना. मला जर एवढं मला जर त्यांनी होय दाजी मला जर त्यांनी तीन सेकंदात जर त्यांनी बघलेलं काढलं, मी म्हणतो माझा आता पहिला नंबर झाला, आपली दहा जण मागत तर माझ्या पुढे दहा बाहेर दिसले तेवढाच्या म्हणले
अगं एक सेकंद पण मुंडकं नाही टेकून दिलं. पाणी सांडलं ते.
का?
हे कधी
मामीला खाऊ द्या.
अयो
हे मामाच्या डोळ्यात पाणी आला हसून हसून. ती आई बी तिकडे डोळे पुसते.
आपा म्हणले जिरली का जिरले तुझी जिरली का म्हणलं
अयो काय कमी दोन अडीच तीन तास आम्ही उभं राहिलो होतो लेकरांना घेऊन.
आपा कुठे आहेत आपलं?
चार तास पहिले मग
चार तास होतो. सकाळी बरोबर दहा वाजता आम्ही मंदिरात गेलेलो. आता संध्याकाळचे पाच वाजलेत, पावणे पाच म्हणजे आता पाच वाजतच आल्या. बघा ह्या टायमाला आम्ही बाहेर पडलो आणि येऊन इथं जेवण करायला बसलोय. म्हणलं चला बाहेर सगळं आणलेलं आहे, कुठलं हॉटेलात नको आणि काय नको.
आम्हाला तर पहिले सांगितलं मस्त बाई देवीपाशी नेलं जाईल तुम्हाला, समजा बंदोबस्त करून समधी लाईनीला उभं करून दोन नवरा बायको इकडं जा कोणाची आरती म्हणली त्यालाच माहिती.
बावड्या म्हणतोय आरतीच.
आरती चालू मामा पाच सात जोडपे पुढं पण चार पाच जोडपे नक्की कोणा चालू काय नाही.
नाही नाही आणि ही म्हणतोय मी कॅमेरा चालू कॅमेरा चालू करूस तर आरती झाली पण
दुर्गे दुर्गे दुर्घटना भारी म्हणलं की आणि चौघ चौघ म्हणतात कोणाची चालू तीच कळत नव्हतं.
कॅमेरा चालू करूस तर.
आणि ती तर काय म्हणली इकडं नवरा बायको तिकडं मुलं साईडने आणि आई वडील मध्ये हळदी कुंकू वटी फिटी भरून तुम्हाला इनी फिनी देऊन कशाच काय मुंड्या धरू धरू लाता घातल्या.
पूजा तू आलती का देवाला कधी इकडे?
बाहेर गेलं बर का, बाहेर गेलो का म्हणलं आता इथं ती बाहेर पूजा घ्यायला लागली नाही आपली आहे आपली ती पूजा घ्यायला लागली नाही.
तात्या पण नव्हता आला. मी आली की आधी, पण आम्ही खालून लाईनीने दर्शन केलं लागून, असं नव्हतं पैसे देऊन.
म्हणलं आता बरं झालं ब्लॉक काढाव त्यांचं त्याचं मंत्र चालू झालं ब्लॉक असं काढू ते म्हणला हा झालं. असं अयो म्हणलं झालं.
अरे.
आम्ही दोघं तर
अक्षर आणि ताय चार पावलं पुढे गेली, ती चुकली होती. आणि मी काढूच तर चला नाही का म्हणले, ताय म्हणली अरे कुठं जायचं झालं की अयो म्हणले मी चारच पावलं पुढे गेली राजन मी चुकलो होतो.
अहो, आम्ही यांना बोलवलं, आम्ही इथं या म्हणून आम्ही बोलूच तर तुम्ही इकडे गेला तर आम्ही कसं गेलो?
म्हणले तुम्ही अभिषेक तिला म्हणलो अभिषेक झाला.
आम्ही नव्हता नव्हतं ना. कुठं गेलतो आम्ही?
थक थक थक.
कवळ हळदी कुंकू लावलं, ती निवड दिला. म्हणलं कधी म्हणलं आता एवढ्यातच म्हणलं इथंच गेलतो लिंबूनी पतवरच आणि तिथनं माघारी आलो, समजा झालं म्हणलं. आणि तुम्ही तर ह्या कोपऱ्यामध्ये.
चलो द्या, सगळ्यांची जेवण वगैरे झाली आणि आता आम्ही निघतो. संध्याकाळ होत आली बघा, पाच वाजून पाच वाजायला लागले तर.
अगं व्हायचं अजून यायचं. पाच वाजायला लागले तर.
चलू द्या, चला निघतो आता आम्ही.
छान छान वातावरण होतं बरं, गुलाबाची फुलं कसली भारी आहेत.
छान छान येतो, पण आम्ही नाही घेतली बाबा कोणी.
नाही नाही, घेऊ पण नका.
चला इथलं साफसफाई करा आणि चला.
शिल्लक राहिले हा.